आज या ठिकाणी आम्ही भाजप गटातर्फे अ, आपले आताचे चालूचे सध्याचे विद्यमान आमदार अ, श्री सचिन पाटील यांचा प्रचार करीत असताना अ, या ठिकाणी आमचे चेअरमन महादेवराव आलगुडे यांनी आमच्या गावातील एक अ, देवस्थान की बबनराव घोलप यांनी या देवस्थानची स्थापना केली होती व त्यांचे चिरंजीव मामा घोलप आता त्या ठिकाणी आहेत.
आमदार
तर त्या ठिकाणी आम्ही प्रचार करीत असताना असा नवस केला होता की की सचिन पाटील जर आमदार जर म्हणून निवडून आले तर आम्ही या ठिकाणी मामा घोलप यांचा सपत्नीक असा त्यांचा पूर्ण पोशाख देऊन अ, तो नवस आम्ही केला होता आणि देवीची ओटी भरण्याचा आम्ही नवस केला होता.
तेवीस गोटी बरोबर.
तो आज या ठिकाणी आम्ही सर्वांच्या समक्ष पूर्ण केलेला आहे.
आमदाराला असंच बळ मिळू द्या पुढं.
अ, या ठिकाणी असाच सोमंथळीतला भाजप गट कार्यरत राहो व यापुढील काळात देखील अ, सचिन पाटील, आमदार सचिन पाटील व रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहून गावात भाजप गट वाढीसाठी प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ना ना काय नाव?